आजची सकाळपासूनची धावपळ, छान असा नाश्ता केला, भरपूरशी कामं झालीत आणि व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही मात्र बघा. खूप सुंदर व्हिडिओ झालेला आहे आजचा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
बापरे, ही रूम बघा किती अस्ताव्यस्त झालेली आहे आणि इथलं रॅक गेलेलं आहे आता. मगाशी बघितलं ना तुम्ही, ही रूम पूर्ण अगदी अस्ताव्यस्त झालेली आहे. इथे रॅक होतं ते सगळं बाहेर ठेवलंय आणि आता ही रूम छान अशी बेडरूम करायची आहे. म्हणजे ना कसं दोन पाहुणे आले आपल्याकडे जास्तीचे तर छान अशी रूम असली तर त्यांचाही आराम व्यवस्थित होईल आणि राहायला पण मजा येईल ना, म्हणजे जे कोणी आपल्याकडे गेस्ट येतील तर. आता बघा, गावाकडे जर आपण हे तर मला आवरायचं आहे, फक्त मी बोलते, गावाकडे जरी अशी सोय जर करून ठेवली ना म्हटलं तर जरा बरं होईल. मुलं पण आले की जरा निवांत राहतील. कायमचीच दगदग असते, ऑफिस असतं, कायमचंच नेहमीची धावपळ धावपळ. तर 2 दिवस रिलॅक्स व्हायला आले तर त्यांना यावंसं वाटेल यासाठी खैरनार सर म्हटले की आता आपण बाहेर गाडीची व्यवस्था केली ना तर आता आपण ना रॅक वगैरे सगळं काढून टाकू आणि ह्या आता आम्ही नंतर तर कलर करणार आहोत. हे घर माझं जवळजवळ 13 वर्षापासूनचं बांधून झालेलं आहे, पण कलर झालेला नाहीये. खैरनार सरांना जॉबमुळे वेळ नव्हता मिळत, यायचो आम्ही राहायला, परंतु कलर वगैरे करायला कसे 15-20 दिवस तरी तेव्हा राहायला पाहिजे होतं, मग तेवढा वेळ नव्हता, सुट्ट्या मिळत नव्हत्या. त्याच्यामुळे मग कसं आम्ही खूप एंगेज राहायचो. एंगेज राहायचो म्हणजे आम्ही एंगेज म्हणजे मुलांच्या शाळा होत्या, कॉलेज होते, नंतर त्यांचा अभ्यास राहायचा. यायचो 8 दिवस यायचो, लगेच पटकन जायचो. सुट्टीचं मात्र मे महिन्यात यायचो. पण मे महिन्यात पण काय व्हायचं कधी कधी ना, आता कसं तुम्ही तुमच्या मुलांच्या ॲक्टिव्हिटी असतात, तसा माझ्या निखिलना क्रिकेट खेळायचा, तर त्याला क्रिकेटच्या अकॅडमीत त्याला म्हणजे तो महिनाभर जायचा. मग त्यातल्या त्यात जेवढा वेळ मिळेल तेवढा आम्ही गावाला यायचो. तर आता बघा, आणि त्यातल्या त्यात वेळ म्हणजे आम्ही दोघं तर मात्र नेहमी यायचो. आमची दीदी आणि ते असे राहायचे ते कधी कधी आजी तिकडे यायच्या, त्या राहायच्या त्यांच्याजवळ, मग आम्ही इकडे यायचो आणि खूप छान. आणि माझ्या सासूबाईंनी हे घर बांधलेलं आहे. सासूबाईंनी बांधलं म्हणजे खैरनार सरांनी फक्त फायनान्स केलेला, तुला पाहिजे तसं आईला सांगितलं बांधून घे, त्यांच्या पद्धतीने त्यांनी बांधलेलं आहे. त्यांना पाहिजे तशा रूम पण त्यांनी बघा किती विचार करून बांधलेलं आहे घर. खरंच 4 रूम केले, पत्र्याचे का असे ना, पण इतकी सोय केलेली आहे ना. तर आता वाटतं की जुन्या लोकांचे विचार खूप म्हणजे पुढच्या विचाराने ते सगळ्या गोष्टी करायचे. आता आपण म्हणतो ना बेडरूम पाहिजे, हॉल पाहिजे, हे पाहिजे, त्यांनी त्यावेळी विचार केला की आपला मुलगा नाशिकला कसा राहतो तर त्याला इथे आल्यावर कसं राहावंसं वाटेल, तर त्या दृष्टीने त्यांनी हे घर बांधलं. तसंच आम्ही आता हेच घर त्या आत्ताच्या मुलांच्या दृष्टीने कसं सजवता येईल याचा विचार आता करतो आहोत. म्हणजे त्यांनी जसं त्यांच्या परीने केलं तसं आम्हीही थोडंसं मुलांसाठी करायचा प्रयत्न करतो आहोत. तर आता इथे हा सगळा पसारा झालेला आहे आणि हा मला सगळा आवरायचा आहे, कारण इथून ना रॅक आता गेलेला आहे आणि त्यामुळे ना आता पहिले हे सगळं सामान एका बाजूला करते, फरशी पुसते आणि नंतर लावायला घेते. खापराला ना एक ब्लाऊज पीस बांधून ठेवला आहे आणि त्याच्यावरून हे पिशवी लावून ठेवते.
माझा कायम असा खटाटोप असतो की आलं ना तर वस्तू लगेच आपल्याला वापरता आल्या पाहिजे म्हणून मी व्यवस्थित अशा ठेवून जाते.
म्हणजे ना ज्या बाही पुरणाच्या पोळ्या आपल्याला करायच्या असल्या गावाला तर हे पटकन वापरायला घेता येतं आणि त्याला स्वच्छ केलं की तेल लावलं की लगेच पुरणपोळ्या आपल्याला करता येतात. मग
आणि आज ना जरा बरं नसल्यामुळे, सर्दी असल्यामुळे ना आवाज थोडासा असा खराब वाटतोय. तुम्हाला व्हॉइस ओव्हर पण असा वेगळाच वाटत असेल. अजिबात सर्दी थांबत नाही आणि डोकं पण माझं आज खूप दुखतंय. पण म्हटलं व्हिडिओ टाकूया, कालपासून झालेला आहे. तुम्हाला वाटलं असेल की ह्या डस्टबिनमध्ये काय आहे, तर ह्या डस्टबिनमध्ये ना साबणं वगैरे ठेवलेले आहेत. नाशिकची ही एक्स्ट्राची डस्टबिन होती, ती इथे घेऊन आली. म्हणजे याच्यात ठेवून दिलं ना मुलांना सांगता येतं की अरे तिथे ठेवलेलं आहे बरं का, पटकन ते घेतात आणि वापरू शकतात. आणि असंच तिकडे न वापरायच्या सर्व वस्तू इकडे आणून यूज करून घेतला आहे मी. एका स्त्रीची कशी ती सवयच असते, पटकन वस्तू टाकून देता येत नाही. पर मला तर ना डिस्कार्ड करायला फार जीवावर जाते, त्याच्यामुळे मी ना जमा करून विचार करून घेते की आहे का आपल्याला उपयोगाला, तर करतच असते, उपयोगात येणार असेल तर. आणि आता हा सगळा पसारा काढून झाला, भिंती मात्र झटकून घेते. म्हणजे थोडेफार हे बघा कसे आळेजाळे लागलेले असतात, ते सर्व काढून घेते. म्हणजे मग ना नंतर फरशी स्वच्छ अशी पुसून होईल, रूम म्हणजे तयार होऊन जाईल ना. एक झाडू मारून फरशी वगैरे लगेचच पुसून घ्यायची होती मला, तर म्हटलं पहिले झाडू मारून घेऊ ना. हे रूमचा पसारा काढल्यामुळे काय झालं, सगळी सकाळची कामं राहून गेलेली आहेत. आणि आज ना बेडशीटं भिजवलेले आहेत. खैरनार सर नसल्यामुळे ना आज थोडंसं काम जास्त काढलेलं आहे घरी. बस.
आज ना सगळे बेडशीट भिजवले होते मी, 4-5 बेडशीट आणि काही टॉवेल होते वापरायचे तेवढे सगळे भिजवले आणि ते उन्हात ना कडक आता वाळवून ठेवून दिले ना व्यवस्थित कपाटात. तर म्हणजे मग कसं नंतर आल्यावर ना असं माझा हा सगळा प्रोग्राम ना नंतर आल्यावरचा डिपेंड असतो. आल्यावर थोडी आपण लगेच स्वच्छ करू शकतो. आता करून गेले ना सोयीचं होतं ना. न झाल्यानंतर मस्त अशी एन्जॉय पार्टी ठेवलेली आहे. खैरनार सर नाही येत ना, तर आज माझे दोघं नात नातू आणि मी एन्जॉय करतोय. नंतर छान असा नाश्ता बनवायचा आहे आणि मस्त छान वेगळा नाश्ता आज केलेला आहे. गावाकडे असून इतका सुंदर नाश्ता मला खरंच म्हणजे मला आवडतात आणि निकूची आठवण पण येते हा नाश्ता केल्यावर. त्याला ना डोसे, इडली, इडलीपेक्षा डोसे जास्त आवडतात त्याला. आणि ते पण ना तव्यावरून उतरला की लगेच ताटात द्यायचं. त्याचा अगदी लहान होता ना तेव्हापासून त्याचा अट्टहास राहायचा की नाही असंच मम्मी गरम गरम कर ना, मी तुझं बाकीचे कामं करून देतो ना वाटल्यास तर. मग खूप लाडाचा गोडाचा आणि समजूतदार मुलगा आहे माझा निखिल. तर आता ना डोसे मस्त झालेले आहेत. डोस्यांनंतर छान अशी इडली पण अशी कुरकुरीत डोसे झालेले आहेत. पॅन मी घेऊन आली होती नाशिकहून. वाटलं नव्हतं थंडीचं हे पीठ असं फर्मेंट होईल की नाही म्हटलं, पण छान फर्मेंट झालं. कुकरमध्ये ठेवून दिलं होतं मी झाकण लावून, त्याच्यामुळे फर्मेंट झालं ते. आणि बघा मस्त असे डोसे पण पटापट होत. तर तव्याला तुम्हाला तेल लावायचं असेल ना गरम तव्याला, तर कांदा वापरा, म्हणजे ना तो टेम्परेचर मेंटेन करतो. जे आपण पाणी शिंपडून करतो ना म्हणजे पॅनवर, तर ते काम आपला हा कांदा करतो.
सांबर बंद कर, बंद कर.
आणि शेवटच्या वेळेस कांदा चिरून घ्यायचा आणि एक उत्तप्पा बनवून घ्यायचा.
आज मस्त बेत आहे आपला इडली सांबर एकदम भारी. चला स्वामी चल. आणि चटणी त्याच्याहून भारी बरं का. बघा.
मी पण येते बरं का, गरम गरम देते तुम्हाला आणि मग मी पण येते लगेच घेऊन. बस.
आता ना किचनमध्ये या सर्व कोठ्या लावून घेतल्या आहेत आणि इथलं सगळे भांडी ना घासून घेतली. म्हणजे नंतर जेवण वगैरे करून थोडासा आराम केला आणि नंतर केलं.
कपडे सगळे घड्या घालून ठेवून दिले.
सकाळी छान असा इडली डोशाचा नाश्ता होता, खैरनार सर नव्हते ना त्यामुळे मग. आणि माझी ती नात म्हणजे पुतण्याची मुलगी मुलगा दोघांना छान इडलीचा नाश्ता वगैरे दिला. आणि नंतर मग मी थोडासा आराम केला आणि नंतर आवरलं. पण आवरल्यामध्ये ना मी काय केलं, आधी त्या कोठ्या वगैरे धुवून ठेवून दिल्या, त्या वाळून गेल्या होत्या सकाळी. आणि नंतर मग हे भांडी घासायला घेतली. भांडी घासून ना आता वाळत ठेवलेली आहे. हे बघा.
आणि आमचे गबरू शेटना राखण करतायत. राखणची गरज नाही तशी, आपलं कंपाऊंड एकदम पॅक आहे. <laughs> तर आजचा हा व्हिडिओ ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला ना तर लाईक करा, शेअर करा. आणि आजचा हा व्हिडिओ ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर माझे व्हिडिओ थोडे जरी आवडत असेल, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता हे भांडे वगैरे मी ना संध्याकाळी लावणार आहे. इथपर्यंतचा ब्लॉग मी आपल्याबरोबर शेअर केलेला आहे. तर चला मग बाय.